किती थांबायचा था प्रयत्न करा किती भावल्यावाना तोपर्यंत जयकुमार गोरेच्या पाठीशी जनता आणि माझ्या माता भाऊली आहेत तोपर्यंत जयकुमार तुम्ही काही वाकड करू शकत नाही <स्थाथ> अख्खा जिल्हा अख्खा राज्य जयकुमार गोरेला हलवायला रोज सकाळ संध्याकाळी नदीच्या बाजूला जाऊन पूजा घालते काळ्या भावना लावते <स्थाथ>

अरुण अरुण गरी जमलं अरुण अरुण गरी पडलं तो कधी थांबलो नाही किती अरवया किती थांबा किती थांबवायचा था प्रयत्न करा किती भोल्या बांधा पण जोपर्यंत जयकुमार गोरेच्या पाठीशी जनता आणि माझ्या माता मावली आहे जयकुमार गोरेच तुम्ही काही वाकड करू शकत नाही <स्थाँगा> किती प्लॅनिंग करा असं होत नाही कोणाच वाईट करून दादा कधीच वाईट होत आणि जो वाईट करतो त्याचं कधीच सांगत आहे मला <laughs> माहितीये मी कुणाच्या नादाला लागत नाही माझ्या नादाला कोणी लागायचं नहीं। <laughs> रादा रादा। हम किसी के रास्ते रास्ते में में जाते नहीं, जो हमारे आते उसे छोड़ते नहीं अपना धंडा पेड़ दूसरा एक विषय लगा सावन टप्प्या आने शिवा कभी हाथ लोक <laughs> बगा आज का क्या सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए पिछले 12 सालों से सोलापुर की बेस्ट इवेंट मैनेजमेंट कंपनी स्पाइस एंड आइस इवेंट जुड़े सोलापुर